नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. हिवाळा किंवा हवामानातले बदल म्हणलं की सर्दी खोकला हा आलाच. तर आता तुम्हाला आवाजावरून माझ्या जाणवतच असेल की थोडासा खोकला पण आहे, घसा दुखतोय. तर मला असं वाटलं की ही एक मस्त काढ्याची रेसिपी तुमच्याशी शेअर करावी. आपल्या घरगुती उपाय आपण भरपूर करत असतो आणि त्यापैकीच हा एक म्हणजे घसा दुखतोय, खोकला आहे किंवा सर्दी, या तिन्हीला आपल्याकडे एक मस्त उपाय आहे, तो म्हणजे हा काढा. आता यामध्ये मी काय काय घातलेलं आहे तर एक ग्लास मस्तपैकी पाणी उकळून घेतलेलं आहे, त्यामध्ये किसलेलं आलं, यानंतर एक चमचा ओवा आणि चिमूटभर हळद घातलेली आहे. आता हळद, ओवा आणि आलं हे तिन्हीही अँटीमायक्रोबियल प्रॉपर्टीज आहेत, म्हणजेच याने घशाला आलेली सूज कमी होते किंवा सर्दी खोकल्यासारखे जे आजार आहेत हे अगदी लवकर कमी व्हायला मदत होते आणि इम्युनिटी वाढायला मदत होते. त्यामुळे तुम्हीही नक्की घेऊन बघा, सर्दी खोकल्यामध्ये खूप छान उपयोग होईल. धन्यवाद.